नमस्कार, आपण पाहत आहात तेर न्यूज यूट्यूब चॅनल. आज आपण वेगळा विषय घेऊन आलो आहोत. तेर येथील शासकीय विश्रामगृह एकोणीसशे त्र्याण्णव साली पाटबंधारे विभागाने हे शासकीय विश्रामगृहाचं बांधकाम पूर्ण केलं. सुरुवातीचे दहा बारा वर्षे हे सुरळीत चाललं, परंतु गेले कित्येक वर्षे पंधरा सोळा वर्षापासून हे बंद आहे, कुलूप बंद आहे. सध्या याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. तेर येथे श्री संत गोरोबा काकांचं मंदिर आहे. काकांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. तसेच तेर या ठिकाणी रामलिंगप्पा लामतुरे पुराणवस्तू संग्रहालय, त्रिविक्रम मंदिर असे पुरातन वास्तू अनेक वस्तू आहेत. ते पाहण्यासाठी देश विदेशातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. परंतु त्यांना राहण्यासाठी या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही. त्यांना धाराशिव येथे जावं लागतं. त्या ठिकाणी मुक्काम करून परत तेरला येऊन आणखी पाहणी करावी लागते. तरी हे शासकीय विश्रामगृह सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. हे दहा पंधरा वर्षा दिव वर्षापासून बंद अवस्थेत आहे. आपल्या इथं तेर येथील नागरिक आहेत, आपण त्यांना विचारू. शासकीय विश्रामगृह गेले कित्येक वर्षापासून बंद आहे, काय वाटतंय तुम्हाला?
एकतर इथं या ठिकाणी तेर इथं हे इसवी सन पूर्वीपासून तेर हे उपराजधानी राहिलेलं आहे. ह्या ठिकाणी पर परदेशातून पर्यटक येतात. हे या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे. श्री संत गोरोबाचं मंदिर आहे, जैन संस्थांचं मंदिर आहे, इथं त्रिविक्रम मंदिर आहे, रामलिंगप्पा लामतुरे पुराणवस्तू संग्रहालय आहे. इथं अनेक ठिकाणी पर्यटक येतात, परंतु या ठिकाणी कसल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळं इथून त्यांना वीस ते पंचवीस किलोमीटर उस्मानाबादला जाऊन द धाराशिवला जाऊन मुक्काम करून पुन्हा रिटर्न दुसऱ्या दिवशी यावं लागतं. ही फार शोकांतिका आहे, कारण अनेक महिन्याला इथं हजारो भाविक भक्त येतात, पण तेरसारख्या ठिकाणी जर तुम्हाला चांगलं रेस्ट हाऊस नाही किंवा चांगली लॉज नाहीत, रूम नाहीत, ही फार प्रत्येक वेळेस आल्याला पर्यटक तेरमधील प्रत्येक नागरिकाला विचारतो की या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे का. पण एवढं असं सुंदर असं पाटबंधारे विभागानं बांधलेलं असतानासुद्धा त्याची देखभाल दुरुस्ती नसल्यामुळं ती पडून आहे. ही फार म्हणजे शोकांतिका आहे की देशात आपल्या पर्यटन वाढावं म्हणून त्यासाठी नवीन स्कीम राबविल्या जातात, नवीन बांधकाम केलं जातं, पण या ठिकाणी जी पूर्वीचं बांधकाम आहे ती बांधकाम फक्त देखभाल दुरुस्ती नसल्यामुळं पडून आहे आणि ह्या ठिकाणच्या रूम बंद. तर ह्या ठिकाणी ही चालू करणं ही काळाची गरज आहे. म्हणतो ही लवकरात लवकर चालू करावी अशी ग
काय वाटतं, चालू होईल असं वाटतंय का?
नाही केले, प्रयत्न केल्यावर काही होतं, पण नाही केल्यावर काय मला सांगा. प्रयत्न करायला पाहिजे ना. पाटबंधारे विभागाने त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने द्यावं किंवा स्वतः ते दुरुस्ती करावी, त्यांचं इन्कम चालू होईल ना. आज या ठिकाणी एवढं मोठे अर्धा एकर पावणे एकर रान असेल, बांधकाम केलं आहे, कंपाऊंड वॉल आहे, रूम आहेत, व्यवस्थित आहेत, ए सी रूम आहेत, तुम्हाला पर्यटकाकडून पैसे मिळतील ना, त्याचा तुमचा खर्च भागल भागून तुम्हाला पैसे शिल्लक राहतील. मग ही वस्तू जर मला सांगा एवढी वाईट आहे, म्हणजे पडलेली आहे, मला सांगा इथं सगळी झाडं झाडं उगून आले आहेत, म्हणजे जाळ्या आळ्या झाल्या त्या सगळं पक्षी हे ते सगळे घाण झाले आहे. तुम्ही दुरुस्त करून चालू केलं त्याच्या इन्कम चालू होईल आणि पर्यटकासाठी ही चांगली गोष्ट आहे आणि ही व्हायलाच पाहिजे. तुम्ही जर उचलून धरलं तर शंभर टक्के ही होणारी गोष्ट आहे आणि झाली पाहिजे.
आपल्यासोबत अमोल थोडसरे, काय वाटतंय तुम्हाला? शासकीय विश्रामगृह पंधरा वर्ष झालं बंद आहे, काय वाटतंय तुम्हाला? या
एक तेरचे नागरिक म्हणून हे आम्हाला अत्यंत दुर्दैवी वाटतंय आणि वाईट एवढं वाटतंय की बाबा एवढी पाटबंधारे विभागानं जी भव्यदिव्य अशी रेस्ट हाऊस लोकांच्या सोयीसाठी बा बांधलेलं होतं, पण ते चालू असताना व त्याची देखभाल न का झाल्यामुळं ते आता बंद अवस्थेत पडले. एक दहा ते पंधरा वर्षापासून बंद अस अवस्था आहे, त्याचं लक्ष कोणाचं नाही. त्याच्यामुळं भाविक भक्तांना येण्या तेरमध्ये जे देश विदेशातून येतात, राज्यात येतात, दर्शनासाठी येतात आणि इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं पुराणवस्तू संग्रहालय आहे रामलिंग आप्पा लामतुरे, तिथं पाहण्यासाठी पर्यटक येतात. सा सातवाहनकालीन मंदिर आहे तिथं, बौद्ध स्तूप आहेत. एवढं म्हणजे तीर्थ तेर हे तीर्थक्षेत्र विकासाअंतर्गत पुरातन वस्तूंचं इथं माहेरघर असताना एवढं बाहेरून पर्यटक एवढं आविर्भावाने येतात किंवा तेरमध्ये आपल्याला काहीतरी जुनं बघायला भेटतंय. संतांची भूमी आहे, इथं आपल्याला काहीतरी
पंधरा वर्षापासून हे बंद आहे, चालू करण्यासाठी काय तुम्ही मागणी, काय तुमची मागणी आहे?
मग हे चालू व्हावं आणि भा भाविक भक्तांसाठी हे जी राहण्याची सोय व्हावी, जेणेकरून जे भाविक भक्त इथं येतात ते त्यांना लातूरला थांबावं लागते, धाराशिवला थांबावं लागते, ती जी गैरसोय दूर होईल. त्याच्यामुळं पाटबंधारे विभागानं एकतर स्वतः चालू करावं, नाहीतर कुणाला भाडेतत्वावर चालू करून देण्यासाठी ही इमारत दुरुस्त करून ही याची देखभाल दुरुस्ती करावी, हीच तेरच्या वा एक नागरिक म्हणून मला त्यांना मा मागणी आहे आणि त्यांनी लवकरात लवकर याची आमची दखल घेऊन ही लवकरात लवकर चालू करावं.
काय म्हणसाल, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, हे कसं झालं आहे, तेरमध्ये भाविक भक्त खूप दूरदूरवरून येतात, तर त्यांच्यासाठी राहण्याची सोय करून सरकारने देण्यात यावी असं आम्हाला वाटतं आहे.
तेर येथील पाटबंधारे विभागाचं विश्रामगृह एकोणीसशे त्र्याण्णव साली बांधण्यात आलं. सुरुवातीची काही वर्षे ते सुरळीत चाललं, परंतु पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे. सध्या ते बंद आहे, धुळखात आहे, कुलूप बंद आहे. आणि तेरची पर्यटकांची संख्या लक्षात घेता हे चालू व्हायला पाहिजे. तुमचं काय मत आहे त्याच्यावरती?
सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे माजी पाटबंधारे ऊर्जा मंत्री, उस्मानाबाद जिल्ह्याचे भाग्यविधाते पोलादी पुरुष डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी तेर गाव आणि तेर गावचा विकास या सगळ्या गोष्टींचा विचार करून दोन जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी हे विश्रामगृह या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि या विश्रामगृहामध्ये दोन सूटची व्यवस्था करण्यात आली होती, एक V I P suite, dining hall आणि मीटिंग हॉल अशा पद्धतीचं हे विश असलेलं विश्रामगृह गेल्या पंधरा वर्षापासून जवळपास दुर्लक्षित आहे. अक्षरशः या विश्रामगृहाकडे आल्यानंतर असं वाटतंय की आपण तेरमध्ये नाहीत, कुठंतरी एखाद्या जंगलामध्ये आलो. कारण परिस्थिती अशी आहे की आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जनावरे आणि छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये असलेलं या ठिकाणी वस्तू पडलेल्या आहेत आणि इमारतीची अवस्था बकाल झालेली आहे, स्वच्छता नाही. या ठिकाणी विजेचा प्रश्न तसाच आहे, काळा कुट्टा अंधार असतो या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की आदरणीय राणादादा ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करत आहेत आणि हे करत असताना दादांच्या लक्षात आता सध्या आलेलं आहे की बाबा तेरमध्ये एवढं ऐतिहासिक महत्त्व आहे, जागतिक पटलावर तेर कशा पद्धतीनं आणायचं यासाठी दादा नेहमी प्रयत्न करत आहेत. आणि हे करत असताना तेरमधील जे काही पूर्व प जुनी मंदिर आहेत त्या सर्व मंदिरांचे बांधकामं सुरू आहेत. पुराणवस्तू संग्रहालयामध्ये आता नवीन बांधकाम चालू आहे. पुरातत्व खात्यामार्फत या ठिकाणी नवीन इमारतीचे बांधकामं सुरू आहेत, जेणेकरून जगातील पर्यटक तेरमध्ये येतील आणि तेरमध्ये असलेली मंदिरे, तेरमध्ये असलेले वास्तू या सगळ्यांची पाहणी करण्यासाठी जे काही बाहेरचे पर्यटक येणार आहेत त्या येणाऱ्या पर्यटकांची व्यवस्था आपल्याच गावामध्ये तेरमध्ये होणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु असं न होता या पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी या विश्रामगृहाची अवस्था अगदी बिकट झालेली आहे. या तीस ते चौतीस जवळपास कर्मचारी होते. आज रोजी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी चारच कर्मचारी आहेत आणि या चारच कर्मचाऱ्याच्या जोरावर हे विश्रामगृह चालू शकत नसतंय. त्यामुळं या विश्रामगृहाची लवकरात लवकर दुरुस्ती किंवा नव नवीन नवीन इमारत जे काय करता येईल ते करून येणाऱ्या पर्यटक गेल्या दहा वर्षापासून तेरमध्ये जे काही उत्खनन चालू आहे आणि तेरमध्ये जे काही नवीन मंदिरे आणि मंदिराची बांधकामं सुरू आहेत तेव्हापासून आणि गोरोबा काकांच्या मंदिराचा होत असलेला विकास या सगळ्या गोष्टीमुळं तेरमध्ये येणाऱ्या पर्यटकांची आणि वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
परंतु
मागच्या महिन्यामध्ये मला वाटतं जपानवरून एक दोन दाम्पत्य आले होते आणि त्यांना तेरमधले पूर्ण तेर दर्शन करायचं होतं, परंतु तेरमध्ये अशी परिस्थिती आहे की एक दिवस जरी पूर्ण फिरलं तरी तेरमधील असणाऱ्या कुठल्याही वस्तू किंवा कुठल्याही वास्तू पाहू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना या ठिकाणी मुक्कामाला राहणं तेवढं गरजेचं असतं आणि त्यांच्या अपेक्षेनुसार सोय तेरमध्ये होत नाही. त्याच्यामुळं हे शासकीय विश्रामगृह आहे ते चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या पद्धतीनं दुरुस्त केलेल्या अवस्थेमध्ये राहणं गरजेचं आहे.
शासकीय विश्रामगृह चालू करण्यासाठी काय आपण प्रयत्न करणार आहेत, आपली मागणी काय राहणार आहे?
हे विश्रामगृह चालू करण्यासाठी मी आदरणीय राणादादांच्या माध्यमातून दादांना मी स्वतः वैयक्तिक जाऊन भेटतो आणि दादांसोबत मी भेटून आदरणीय जे काही म मुख्यमंत्री साहेब आहेत फडणवीस साहेब यांच्याकडे जाऊन या विश्रामगृहासाठी जी काय मदत लागेल ती मदत घेऊन तात्काळ हे विश्रामगृह कशा पद्धतीनं चालू होईल, कशा पद्धतीनं दुरुस्त करता येईल हे बघून या विश्रामगृहाची दुरुस्ती करण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करीन.
आपण पाहिलं अनेक नागरिकांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. हे शासकीय विश्रामगृह दुरुस्त व्हावं व चालू व्हावं यासाठी अनेकांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्यात. या शासकीय विश्रामगृहामध्ये दोन व्ही आय पी सूट आहेत, डायनिंग हॉल आहे, मीटिंग हॉल आहे, वायरलेस यंत्रणा आहे. अशा पूर्ण सुविधेने हे तयार झालेलं बांधकाम तया पूर्ण झालेलं शासकीय विश्रामगृह आहे. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून हे धुळखात पडलेलं आहे. तर हे संबंधित विभागाने याची दखल घेऊन तात्काळ याची दुरुस्ती करून हे चालू करावं व पर्यटकांसाठी हे खुलं करावं अशी मागणी तेर येथील ग्रामस्थांमधून होत आहे.